नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बीड प्रकरणामध्ये आत्तापर्यंत ज्यांच्यावर प्राथमिक तक्रार झाली त्या 7पैकी 6 जणांच्यावर केसेस घातल्या, आणखी इतर काही जण अटक केलेले आहेत. कृष्णात आंधळे म्हणून एक जो आरोपी आहे मूळचा, तो अद्याप फरार आहे. या फरार अवस्थेत ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांनाही अटक करायला सुरुवात आहे. मुख्य म्हणजे कंपनीतर्फे जो खंडणीचा गुन्हा झाला त्या खंडणीच्या गुन्ह्याअंतर्गत तक्रार झालेल्या वाल्मिक कराड आणि ज्याला बीडच्या काळ्या धंद्याचा बादशाह असं म्हणतात वाल्मिक कराड, त्यालाही अटक झाली. पण ही अटक होऊन बरेच दिवस झाले. समजा अगदीच म्हणाल तर वाल्मिक अण्णा कराडना अटक होऊन जवळपास 2 आठवडे होत येतात आता. त्यांच्यावर अद्यापणे 302चा किंवा आरोपी असलेल्याचा खुनाच्या केसमध्ये त्यांचा सहभाग असल्याचा कोणताही आरोप अद्याप झालेला नाही किंवा तशी कागदोपत्री नोंद काहीही नाही झाली. संपूर्ण महाराष्ट्रात वाल्मिक अण्णा कराड हा खरा गुन्हेगार आहे. बीडचं गुंडगिरीकरण त्यांच्यामुळं आहे, गुंडाराज त्यांच्यामुळं आलेला आहे. दररोज मोर्चे निघतायत, आक्रोश मोर्चे निघतायत, संताप आहे, संपूर्ण महाराष्ट्राचं समाजमन सगळं ढवळून निघालंय. पण फडणवीस साहेबांच्यावर त्याचा काही फारसा परिणाम झालेला दिसून येत नाही. ज्या वेळेला 9 डिसेंबरला संतोष अण्णा खराड यांचं, संतोष अण्णा देशमुख यांची हत्या झाली, अत्यंत अमानवी हत्या झाली, त्यानंतर त्यांनी दिलेली जी पत्रकार परिषदेत जी बाईट होती, मी खुन्याला कुणालाही सोडणार नाही, मी पाळंमुळं खोदून काढेन आणि <clears throat> कुणीही यातून सुटणार नाही, आजही ते तेच बोलतात. म्हणजे आज जवळपास 5 आठवडे होत आले, पण त्यांच्या बोलण्यामध्ये आणि कर्तृत्वामध्ये फारशी काही असं काहीतरी क्रिया झाली असं काही दिसून येत नाही. एक गोष्ट म्हटली जाते, फडणवीस साहेब तुमच्यामुळं भाजपला मतदारांची भीतीच वाटायची बंद झालेली आहे. म्हणजे हे आपल्याला आपले मतदार म्हणून आपल्यापासून दुरावतील ही भारतीय जनता पार्टीला भीती वाटायची बंद झाली आहे. काय आश्चर्य आहे बघा, लोकशाहीमध्ये असं सुद्धा घडतं आणि हे आपण पहिल्या वेळा ऐकतोय. आज पैठणला आक्रोश मोर्चा पुन्हा झाला. 28 तारखेला सगळ्या ग्रामपंचायतीमध्ये, राज्यातल्या 28 ग्रामपंचायतीमध्ये हा प्रश्न निघणार आहे.
आणि दुसरा एक महत्त्वाचा भाग आज जो झाला तो म्हणजे खासदार सुप्रिया सुळे यांनी आमदार जितेंद्र आव्हाड, खासदार बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर याचे अशा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेत सांगितलं की मानवतेच्या विरोधातला हा सर्वपक्षीय सगळ्यांची मागणी आहे. मी एकटी फक्त मागणी करते असं नाही, ही माणुसकीची मागणी आहे. केवळ हा राष्ट्रवादीचा प्रश्न आहे असं नाही. <clears throat> Santosh Deshmukh कोणत्या समाजाचे म्हणून कोणी उभं राहिलेलं नाही, तरी हे अत्यंत अमानवी कृत्य झालंय. एका दुसऱ्या समाजाला वाचवायला गेला आणि त्यातून त्याचं मरण त्यात ओढवलंय आणि इतक्या अमानवी पद्धतीनं मारलंय की हैवान सुद्धा असं कधी वागणार नाही. हे सांगत असताना प्रत्येकाचं कॉन्ट्रीब्युशन त्यांनी सांगितलं, म्हणजे प्रकाश अण्णा सोळंके, जितेंद्र आव्हाड असतील, संदीप क्षीरसागर, खासदार बजरंग सोनवणे, त्यानंतर संभाजीराजे छत्रपती, मनोजदादा जरांगे पाटील, अंजलीताई दमानिया, अनेक आणि म्हणजे आमदार, खासदार, सामाजिक कार्यकर्ते सगळ्यांनी हे काढलं. अगदी सरपंच संघटनेच्या मीटिंगमध्ये सुद्धा हा संपूर्ण राज्यभर हा मुद्दा उपस्थित करण्याचा हे निघाला. तरीही फडणवीस साहेबांना मतदारांची भीती राहील, मतदार भाजपपासून तुटेल असं त्यांना वाटत नाही. ते एकच गोष्ट अद्यापही सांगतात. आज सुप्रिया सुळे मॅडमनी ज्या गोष्टी सांगितल्या त्यात एक अत्यंत भयानक गोष्ट अशी आहे की 28 मे 2022, सॉरी 14/3/2022 रोजी PMLA extortion म्हणजे खंडणीचा गुन्हा या अंतर्गत जो PMLA कायदा येतो त्या PMLA अंतर्गत ईडीची नोटीस वाल्मिकांना कराडला गेलेली आहे. बघा, 2022 मार्च 2022ची घटना आहे. आज 2 वर्ष होऊन जात आहेत. अद्याप भारतीय जनता पार्टीनं त्यांच्यावर कोणतीही कारवाई केलेली नाही. फडणवीस साहेब सुद्धा अशाच पद्धतीनं पुढं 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 ढकलत टाळतायत का काय असं सगळ्यांना वाटायला लागलं. त्यांना अटक अद्याप नाही केली, ईडीची कारवाई कोणतीही नाही. म्हणून <clears throat> काय काय त्यांच्यावरती म्हणजे एक्स्टॉर्शनच्या विरोधातला, खंडणीच्या विरोधातला हा गुन्हा झाला. त्यानंतर पुन्हा 11 डिसेंबर 2024 पुन्हा एक अशी खंडणीची आवादा कंपनीनं खंडणीचा FIR दाखल केला आहे. त्या अंतर्गत सुद्धा अजूनही ईडीनं काहीही कारवाई केलेली नाही किंवा पोलिसांनी सुद्धा फारशी मोठी काही कारवाई केले असं काही दिसून येत नाही. या खंडणी प्रकरणातूनच संतोष देशमुख सरपंचांचा खून झालाय, तरी सुद्धा त्यांना त्याच्या अंतर्गत 302चा गुन्हाही नोंद झालेला नाही.
भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीस साहेब गुन्हेगारांना पाठीशी घालताय असा समाज म्हणायला लागलाय. त्याच्याही पेक्षा वेगळा मुद्दा सुळे मॅडमनी सांगितला. कंपन्या स्वतः FIR दाखल करतात की हे आमच्याकडे खंडणी मागतायत, या राज्यामध्ये उद्योग यावेत, ते इथं उद्योग येण्यानं या राज्याची भरभराट होईल, इथल्या मुलांना, इथल्या बेरोजगारांना रोजगार मिळेल, अर्थव्यवस्था सुधारेल. असं असताना अवादा कंपनीनं 11 डिसेंबरला 2024 खंडणीचा गुन्हा वाल्मिकांना कराडवर केला, त्याच्यावरती फारसं मोठं काही म्हणजे 2 गुन्हे नोंद झाले त्यांच्या, पण ईडी अद्याप काहीही कारवाई करत नाही जी फायनान्स मिनिस्टर सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंतर्गत येते. म्हणजे महाराष्ट्रात जर कंपन्या यायच्या असतील तर त्यांचं लालून चालन करू नका, पण त्यांच्यावरती जे त्रास देतात त्यांना तेवढा तर थांबवा, असा त्यांचा म्हणण्याचा अर्थ. संतोष देशमुखांच्या खुन्यांना पाठीशी घालतात हा असा समज झालाय. का होऊ नये, एक महिना होऊन गेलाय, काय फारसं असे तीर मारलेत सांगा बघू शासनानं, काही वाटत नाही कुणाला. सर्व पक्षीय तक्रारी झाल्या त्यांच्या भारतीय जनता पार्टीचे जे सुरेश अण्णा धस असतील आमदार किंवा अजित पवार गटाचे <clears throat> Prakash Solanke साहेब यांनी तर अगदी जोरदार तक्रार, सुरेश अण्णा धस साहेबांनी तर फार मोठ्या प्रमाणात तक्रार केल्या. किंबहुना हा जो हे आहे हा लावून धरण्यात त्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. पण आज तागायत फारशी काही म्हणजे हे झाले आणि संतोष अण्णा देशमुख यांच्यावर कारवाई झाले असं काही दिसून येत नाही. उलट त्यांना ज्या पद्धतीनं CID ऑफिसमध्ये गुन्हेगार म्हणून अटक व्हायला गेले त्यावेळेला त्यांचा जो तामजाम होता, लक्झरी गाडी, डॉन स्टाईल गाडीतून उतरणे आणि अगदी निवांत चालतपणे सहज भेटायला आलोय अशा पद्धतीचा तो आरोप, मला सहज याच्यात हे मिळाला असता पण मी तो घेतला नाही, जामीन मिळाला असता, इतक्या सगळ्या. आणि त्यावेळेला काही साहित्य ज्यावेळेला त्यांना कोर्टानं 14 दिवसाची पहिला हे दिली त्यावेळेला <clears throat> इतका मोठा आरोप झाला की त्यांच्या सोयीसाठी हे सगळं घडतंय का?
लक्षात घ्या, वाल्मिक अण्णा कराडांच्याकडं जवळपास 1,500 कोटीहून जास्त पैसा आहे, अशी संपत्ती आहे, मालमत्ता आहे असा आरोप आहे. काळ्या धंद्याचा, अवैध धंद्याचा तो बादशाह आहे असं म्हटलं जातं. त्यामुळं कदाचित त्यांच्यावरती कारवाई झाली नसावी असंही बोललं जातं. आता त्यांच्यावर मात्र कारवाई अटळ आहे. एन्फोर्समेंट डायरेक्टला आता कारवाई करावीच लागेल. कदाचित कारवाई का करत नव्हते माहिती आहे? कदाचित <clears throat> Valmik अण्णा कराडांची कारवाई करायला जाल आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं त्यातून काही गौड बंगाल बाहेर पडलं तर काय करायचं? कारण दोघांचे धंदे एकत्रित आहेत, दोघांचे 7-12 एक निघत आहेत, ते त्यांना पॉवर ऑफ अटर्नी देत आहेत, दोघांचे बरेच उद्योग व्यवसाय एकत्रित असल्याचं दिसतंय. मग वाल्मिक अण्णा कराडची चौकशी करायला जायचं आणि इकडं धनंजय मुंडे साहेबांना त्रास व्हायचा, गौड बंगाल बाहेर काहीतरी वेगळंच व्हायचं, कदाचित यामुळं पाठीशी घातलं जातंय का, असाही प्रश्न विचारला जातो. सगळ्या महाराष्ट्रात म्हणजे, कारण आत्ता पहिली ईडीची नोटीस म्हणजे मार्च 2022 पासून आत्तापर्यंत 2 वर्ष झाली. पुन्हा त्यांना 11 डिसेंबर 24ला दुसरी त्यांच्यावरती गेले म्हणजे खंडणीचा गुन्हा नोंद झाला आहे. अद्याप त्यांच्यावरती ईडीनं कोणतीही कारवाई केली, ही मेहर नजर का, असा प्रश्न आहे. <clears throat> सगळ्या महाराष्ट्रात समाज जीवनात आक्रोश, संताप, सगळं समाज जीवन ढवळून निघाले. मात्र आता ईडी कारवाई टाळता येणार नाही आणि त्यामुळं धनंजय मुंडे साहेबांच्या अडचणी वाढतील असं म्हणतात, कारण मालमत्ता दोघांच्या एकत्रित आहेत. काय बाहेर पडते ईडीच्या चौकशीतून काय माहीत नाही. त्याच वेळा CID चौकशी आहे, पोलीस चौकशी आहे, SIT चौकशी आहे, या सगळ्या चौकशीतून मग जरा का एकदा बाहेर पडायला सुरुवात झालं तर नाईलाजानं अनेक गोष्टी बाहेर पडतील आणि मग मात्र <clears throat> देवेंद्र फडणवीस साहेब त्यांना पाठीशी घालू शकणार नाहीत, कारण आज त्यांच्यावरती तो आरोप आहे. फडणवीस साहेब, तुमच्याकडं सगळ्यांचे हात जोडून विनंती आहे, कारण प्रवीण महाजन यांच्या मिसेस सारंगी महाजन यांनी सुद्धा एक त्यांच्यावरती केस घातलेली आहे. काल करुणाताई मुंडे यांनी सुद्धा त्यांच्यावरती एक केस घातलेला आहे. या सगळ्या गोष्टी ईडीची तक्रारी, आता मात्र मुंडे साहेब, धनंजय मुंडे साहेब, तुमचं वाचणं हे अवघड आहे हेच निश्चित होत आहे. त्यामुळं गृहमंत्री किंवा मुख्यमंत्री आता फार काळ त्यांना पाठीशी घालू शकणार नाहीत अशी एक भावना सर्वसामान्य लोकांच्यात पसरली. माझी ही पोस्ट आपल्याला कशी वाटली हे आवर्जून कमेंटमध्ये पाठवा, लिहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.